कसे आहे आंबे?
नाव दागिने डुगिने.
सवस आहे ना, पहिलं पण सवस आहे.
हं.
मग मामाच नाही जीवनामध्ये, तिची बहीण आहे.
नेऊन दिलं थांब, हेच घे म्हणतो, तूच घालून दे म्हणतो राहते
बघा की तुझे आंबे दिले पा भावाच्या बायकोनं मामाच्या.
हे का आंबे हो का दे ना?
मी जातो म्हटलं होतं गावाले गावले आंबे आणतो म्हणलं होतं, पण हे बघा एवढे आंबे दिले.
हे काय आंबे हो का? हे बाय. हा, पाच.
काल तेवढा घरभर आंबे होते पसरून गावात वाटते. मग देखील दाखवते आम्ही खूप चांगले आहोत, आम्ही खूप चांगले आहोत.
पंधरा.
आणि आमच्यासोबत वाईट, आमचंच वावर खाऊ खाऊ पोचले आजपर्यंत.
वीस.
पंधरा सोळा वर्षी आमचं वावर खाल्लं, आमच्या भरोश्यात जीवन जगले. आम मी बांधलेलं घर त्यालाच दिलं फुकटामध्ये, तरी पण पहा वीस आंबे दिले फक्त.
वीस आंबे आहे फक्त. वीस आंबे.
देवा शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, वीस आंबे दिले फक्त, वीस. पाहून घ्या, असे आमचे नातेवाईक आहे. भाऊ बायकोच्या मागं धावते, बायको मन ते गोष्ट खरी. अशी आता कंडिशन आहे मित्रांनो. आता आता म्हणजे हां घरभर आंबे होते काल.
मला पाहू दे त्याच्या घरी जाऊन किती आहे पहिलं आंबे. हे घे म्हणतो.
मला वाटले का आता मी जातो म्हटलं, मला नाही हाक मारत कधीच. कोणतं काम पडलं आम्हाला नाही हाक मारत.
हर्षदाच
सक्का भाऊ पक्का वैरी, अशी कंडिशन आहे. म्हणून मी भिकायला ला लागलो.
हर्षदाच बाप जाऊ ना.
आणि म्हणून मी आजच मी दोन चॅनल डिलीट मारले माझे लोकप्रिय चॅनल. कसे कमाई चालू व्हायची तर होत ती डिलीट मारून टाकले मी याच कारणानं. तिथले व्हिडिओ डिलीट मारले. चॅनल आहे ठेवले चॅनल, पण व्हिडिओ डिलीट मारून टाकले. कारण मग दिमाग एवढा फिरला होता. मग आता सुमित्रा आली कामधामं करून, उन्हात आणून काम करून येते. ते मस्त आईस ज ऐसपणे जीवन जगते. पमडेगी दाखवते आम्ही खूप जगात चांगले आहो, आम्ही खूप श्रीमंत आहो, घरी नाही धनाने साहेब म्हणा, अशी कंडिशन आहे त्याची. अशी सांगा गोष्ट, घरी नाही धनाने साहेब म्हणा, घरी नाही धनानं पाटील म्हणा, अशासारखी गत आहे. पण हे गत जीवनामध्ये कधीच माणसाला पुढे जाऊ देत नाही. आता आम्हाला लुबाडल्यामुळे आम्ही मागं आलो, पण ते दुसऱ्याला लुबाडते. आम्हाला तर लई लुबाडलं म्हणा, काही वादच नाही. पण आम्ही एक दिवस श्रीमंत होणार आहे नक्की, ते भिकारी होणार आहे. आजपर्यंत मी त्याला मी लई पैसे दिले, आजपर्यंत मी दान केले, सोडले. कोणतं कोंबडं कापलं त्याला कोंबडं फुकटामध्ये दिलं, पण ते एवढी आम्हाला भाजी देऊ शकत नाही. कोणाच्या भाजीचा भरोसा आम्ही काही जीवन नाही. पण एक गोष्ट सांगून राहिलो, एक नियम सांगून राहिलो, नियम सांगून एक बांधिलकी सांगून राहिलो, भाऊ बंदकी सांगून राहिलो, भाऊ बंदकीचा नियम सांगून राहिलो मी. एवढी भाजी जमत नाही, भेटत भेटत नाही त्याची. आम्ही तेवढ्या कोंबडे देतो फुकटामध्ये, पण पैसे देतो सहा सहा हजार, त्यातले पैसे पाच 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 हजार देऊन देते, हजार रुपये हजार रुपये दान करून टाकतो. जाऊ दे म्हणतो, त्याला भाऊसो म्हणतो. पण यापुढे मी तसं करणार नाही ही गोष्ट. आता परवा मला हे कपडे मागायला आलता काल, कपडे आहे का म्हणे, बरोबर लागते म्हणे, दोन शाळेमधली म्हणे बरोबर लागते म्हणे, दोन लागते म्हणे. आता त्यानं भराय केलं बरोबर, त्यानं पंधरा सोळा वर्ष वावर खाल्लं.
त्यांनी केलं बोरबन तरी पण मला खरं तर लागलाच, काही वाद नाही. भले त्यांनी केलं असेल तरी बोरबन तरी दोघांनाच लागलं बोरबन. पण काल कपडा लागते म्हणजे मी त्याचं कसं आहे, मी केलं बोरबन मीच नेतो अशी त्याची भावना आहे. मी फक्त लग्नामध्ये भाजीच्या मागं उभं राहायचा, जगात त्याचं दिसलं पाहिजे जगात, अशी कंडिशन आहे. भलं त्यांनी केलं बरोबर, पण शेती कोणी कोणाची खाल्ली? माझी शेती खाल्ली होती. मी स्वतः शेती खाल्ली असती तर त्याला कोणाला विचारत नव्हतो आणि चांगलं बोरबन केलं असतं जगामध्ये. आणि त्याचं बोरबन कसं आहे, उग्या मुगात नेणार आहे, कोणतं वाद देणार आहे काही नाही. चार पाच लोक किती लोक नेते का चार पाच चार पाच नेतात, एक दोन गाडी किती गेली गाडी,
दोन केल्या का तीन केल्या खरं, तीन केल्या.
एक दोन गाड्या केल्या फक्त झालं. मी असतो तर चांगलं बोरबन केलं असतं, शेती खाल्ली असती तर मग पंधरा सोळा वर्षामध्ये वीस पंचवीस लाख मध्ये जमा झाले असते, खात्यात शिल्लक पाडले असते, एवढा मोठा दिमाग होता. पण मी भिकारचोट होऊन गेलो मी जीवनामध्ये. मग माझं वय संपत चाललं तरी मी भिक मी शेती नाही वाहिली, त्याच्यामुळे शेती पडली. अशी आता गोष्ट आहे मित्रांनो. गरिबाचा कोणी वाली नस नसते आणि गरिबाला कोणी साथ देत नाही. चांगल्या माणसाला लोकं वाईट समजते. समाजाने वाईट सगळं ठरवलं, पण घरच्या लोकांनी साथ दिली. घरच्या लोकांनी आता म्हणजे काम नाही धंदा नाही कोणतं, मी काम करू सांगा. मी आता कसं मी फोन इचकतो ना व्हिडिओ टाकतो यूट्यूबवर, कसे पाच पन्नास रुपये मला रोजी पडते. पण हे जमिनीत यायले बळ झाला फोन इचकते, बळ झाला फोन इचकते. संपूर्ण कुटुंबामध्ये संपूर्ण नातेवाईकामध्ये माझी अफवा उ उडवून दिली. तर संपूर्ण नातेवाईकाला वाट आणि पुन्हा गा गावातही सांगलं पुन्हा, त्यामुळे संपूर्ण गाव मला बळ्या समजे आजपर्यंत. संपूर्ण एकंदर टोटल गाव नाही समजत, पण जे मूर्ख आहे तेच समजते. चांगल्या लोकांना मला कधी बळं म्हणत नाही, कारण तर मी सुसंस्कृत माणूस आहो, मी लेखक माणूस आहो. सर्व गोष्टी मला पटते, छलकपटे पटते मला, म्हणजे शक्य पंजे शक्य पंजे पटते पटते. पण मी माणूस चांगला असल्यामुळे मी कधी कोणासोबत शक्य पंजे करत नाही, छलकपट करत नाही कोणासोबत मी. त्याचं चांगलं व्हावं तेव्हा आपलं चांगलं होईल अशी माझी भावना आहे. कधी कोणाला लुबडत नाही, पण जगात असं चाललं आहे लुबाडाचं, त्याचं माझ्याकडं आलं पाहिजे अशी भावना प्रत्येकाची आहे. ही चुकीची भावना आहे. तसं माणसानं कधी करू नये म्हणून, पण ते आपलं तसं आपल्याला जमत नाही. चांगला गोष्ट आता मित्रांनो.
आता आंघोळ करतो.
आ मग आता किती वाजले हे?
आता आली मग सांगावून.
दीड दोन वाजले का?
आता एक दीड वाजला. आता मग सांगून आली, अंग किचकिच करतो, आता आंघोळ करतो. जमा केला मग. अं, आता आंघोळ करतो. आता कसं आहे, अं, त्यांनी अं, केवढ्या मोठ्या वाट वाट रायते घालते.
नाही मग हो तिथल्या राहते घालते, लोकांना दान देते.
तुम्हाला सांगलं तर तुम्ही गेले नाही. हा, अन बारा बारा महिने
घ्या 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 पाय अमके बाई, पाय नव तमके बाई, कसं लागते पायवर.
बारा बारा महिने रायते पुरवते नाही.
मग त्याला ते बाई म्हणते मस्त सोनी स्वभाव चांगले आहे म्हणते, सोनीचा स्वभाव चांगला आहे, तेव्हा आम्हाला हे देते ते देते ते देते, आम्हाला काही देत नाही.
एवढीशे आंबे दिले वीस पंचवीस वीस आंबे दिले, वीस वीस एकवीस आंबे.
फुकटवाले लोक खाते.
तुषार आंब्याचे किती बरं?
आम्ही नातेवाईक कमी सख्खे असून आमचं शेती खात असून आम्हाला काही भेटत नाही. सांगा आता गोष्ट मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला पटते का सांगा तुम्ही ही गोष्ट.
तिचा फाटवाव ना तुम
आमचं खाऊन आम्हालाही भेटत नाही.
तिचा फाटवाव ना तुमचा मेवना नव्हे का?
मग माझा मेवना ते आंबे आम्हाला भेटत नाही, काही भेटत नाही.
सक्का मेवना.
तुम्ही आता पाहिले आता डोळ्यानं आत्ता किती आंबे आहे सांगा आता.
हे फक्त इतके एवढेसे आंबे.
पाच सहा आंबे झाडं आहे आमच्या मागच्या. आता सध्या किती एवढं माहीत नाही, पण पाच सहा होते. पण मी जातो म्हणलं मला विचारत नाही. मी जाणार होतो, मी मी म्हणत होतोच का जातो जातो वा जातो जातो म्हणता म्हणता काल डायरेक्ट आणले त्यानं आंबे परके लोकांना घेऊन जाते. जे म्हणजे आपल्याला सोडून देते, पर लोकांना घेऊन जाते. आंबे आणून हे आण ते आण इस्त पोमेटे दाखवते जीवनामध्ये. सांगा तो गोष्ट आता का माती विषयामध्ये का माती राहतं हो ना सांगा. दहा पंधरा दिवस पुरत नाही राहायचं होय, पुरतं का?
हम्म.
एक दीड किलो आहे का दोन किलो आहे का?
वीस फक्त आंबे दिले. वीस कि फक्त आंबे दिले.
एक दोन किलो आहे का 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 कमीच आहे का बा? एक दीड किलो तेवढेच दिले का आंबे?
मग.
मी गेल्या वर्षी फोन लावला होता माझ्या भाषेले मेवण्याले, लई दिले ना म्हणे. आणि कसं आहे आमचे त्या नातेवाईक पाहिजे घेऊन जाईल ताई, घेऊन जाईन ताई, नाही तर आम्हाला विचारत नाही, घेऊन जाईन ताई, दाखवते फक्त नातेवाईक फोन. आता आता आमचे बहिणी आहेत तशाच, सर्व तशाच, मोठी बहीण चांगल्या फक्त, लहान बहीणसुद्धा आम्हाला कोणते काही वस्तू देत नाही. त्यावेळेस नाव नाही त्यावेळेस न देऊ काही करत नाही आम्हाला. पण त्याले पण हे हे का म्हणते घेऊन जा तांदूळ, अशी आम्हाला कधीच काहीच देत नाही. आणि पाहून म्हणते नातेवाईक पाहून, मी त्याला वाटलं पाहिजे आई सोनी चांगली आहे, सुमित्राले तांदूळ घेऊन जा म्हणताय, हे घेऊन जा म्हणतात, हे घेऊन जा म्हणताय, चांगले स्वभाव चांगले आहे. तर दिखावा का ते दिखावा. पण मी सत्यवादी माणूस आहे, मी मरायला भेट नाही. सत्यवादी माणूस मी जे ते खरंच सांगतो. माझे नातेवाईकाला व्हिडिओ पाहते, सांगत गेले ते बेततात, पण सत्यवादी माणूस आहे मी जीवनामध्ये. मी मला आता टाईमही आला ना, मी मागं येणारा माणूस नाही. एकदा मी संघ बांधला तर मी बोलाकडे गेलो तरी चालते, पण सत्य सोडणार नाही मरेपर्यंत मी जीवनामध्ये. अशी गोष्ट आता मित्र सांगा आता तुम्ही, तुम्हाला काय वाटते सांगा या गोष्टीवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला असेच तुम्ही सपोर्ट देत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. नमस्कार.